नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेममध्ये आत्तापर्यंतचा सगळ्यात भयंकर ट्विस्ट येणार आहे. ज्या गोष्टीची भीती प्रेक्षकांना होती तेच आता घडणार आहे. काव्या तिचा भयंकर भूतकाळ आता पार्थसमोर मांडणार आहे. मित्रांनो, कथा आता एका नव्या वळणावर आली आहे. काव्या आता पार्थला सगळं खरं खरं सांगणार आहे. कशाप्रकारे तिची आणि जीवाची भेट झाली, जीवा तिला कशामुळे आवडायला लागला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लग्नानंतर देखील ती जीवाच्या मागे होती. हे सगळं ऐकून पार्थच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. आता प्रश्न असा आहे की पार्थ या सगळ्या सिच्युएशनवर कसा रिॲक्ट होईल? तो काव्याचा भयंकर भूतकाळ पचवू शकेल का? ज्या काव्यावर जीवापाड प्रेम केलं तिचं हे रूप ऐकून पार्थला खूप त्रास होणार आहे. काय तो काव्याशी बोलणं सोडून देईल का? त्यांच्या नात्यात आता कायमचा दुरावा येणार? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, काव्या आणि पार्थची जोडी परत एकमेकात मिसळेल का? पार्थ तिला क्षमा करेल का? तुमची मतं मला कमेंटमध्ये सांगा. अशाच मालिकाच्या लेटेस्ट अपडेट आणि ट्विस्ट जाणण्यासाठी माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.